का हो ताई, आता थोड्या वेळ पहिले काय झालं होतं? आत्या कोण एवढं जोरजोरानं बोलू राहिलं होतं, काय झालं होतं? आई माय बाई, काही नाही, काही अशी उलशिकच गोष्ट होती माय, काही लाज नाही त्या गोष्टीले. हो माय बाई, पण काय काय झालं होतं सांगा तर खरी. माय बाई, मी आहे ना आपल्या कविताच्या रूममध्ये ताट घेऊन गेली. मला वाटलं आता सराईसमोर पाहुणे रावणे आहे, आता नवीन नवीन नवरी नाही, जेवण करायला लाजीन, काही पोटभर जेवीन नाही, म्हणून तिच्या रूममध्ये मी तिला ताट घेऊन गेली. ताट घेऊन गेली, तिथं होता दीपक बसेल. तर म्हटलं चला दीपक तुम्ही जेवायला आणि कविताला जेवू द्या म्हटलं इथं. तर ते म्हणे आता वहिनी तुम्ही ना ताट आणलेलाच आहे, तर मी याच ताटात जेवण करून घेतो म्हणे, आम्ही दोघं जण एकाच ताटात जेवतो म्हणे. तर तो बी बसून गेला बाई आपल्या कविताच्या ताटामध्ये जेवायला. मग काय, मग मी गेली आत्याला जेवायला बोलवायला. आत्या म्हणे बोलवलं का म्हणे त्या दोघाईला जेवायला. मी सांगितलं की कविताचं ताट मी तिच्या रूममध्येच दिलं, तर त्याच ताटात मी आपले दीपक बी जेवण करत आहे. अय माय बाई, बस अय, आपली आत्याबाईची ननद बस भेटली गोष्ट, भेटली गोष्ट चुगली करायला. म्हणे माय एका ताटात नवरा बायको जेवत नसतात तर नवऱ्याला उष्ट चारते का, नसन तसन जे लामण लावली माय त्या आत्यानं की बस रे बस. आणि आपल्या आत्याला बायकून दिलं. मग आपली आत्या काय गेली मग कविताच्या रूममध्ये, आणि कविताली बोलली आणि दीपकली बोलली आणि माय खूप झालं माहिती तिथं. मग आणि दीपकची आणि कविताची चांगलीच चटक काढली मग ताईनं आत्यानं. ऐ माय बाई, चांगलाच गृहप्रवेश झाला मग कविताचा, आल्याबरोबरच बोलणे भेटले आपल्या आत्याचे नाही. हो माय बाई. मी काय म्हणून राहिली ताई, आपलं सोनं ठेवलं ना आता जर आपले गहणे ठेवले ना सोन्याचे, देत नाही का आता आपल्याला घालायला रिसेप्शनमध्ये? लग्नामध्ये दिले होते नाही घालायला, बस तिकून आलो लग्न लावून आणि काढून घेतले नाही. द्या म्हणे माझ्याजवळ ठेवायला म्हणे, लग्न घर आहे म्हणे, अन चोरी होती ना, असं होती ना, तसं होती आणि गहणे घेऊन घेतले माय आत्यानं माझ्याजवळचे. तुमच्याजवळचे बी घेतले का ताई? हो माय बाई, आल्याबरोबर घेतले. माय बाई, आता रिसेप्शनमध्ये आपल्याला घालायला देणार नाही का हो? काय माहीत बाई ना, देते का नाही देत तर. चला म्हणू ना मग आत्याला, म्हणू ना आपण. काय माहिती बाई, आत्याला समजत नाही का की आता रिसेप्शन आहे तर सोनवारायला पाहिजे म्हणून सोनं लाणं घालायला द्यायला नाही पाहिजे का आत्याने आपल्याला? मी तर म्हणतो बाई, मी म्हणतो आत्याला, तुम्ही म्हणा का नका म्हणून. नाही ना हो, दिन ना, दिन ना आपल्याला घालायला. का हो ताई, तुम्ही ना ब्युटी पार्लरवालीला फोन लावला होता का लगे? कधी येते म्हणते, सटकन पटकन बोलवा माहितीले. मग नवरींचा मेकअप करायला असतं किती टाईम लागेल आणि मग आपल्यालाही टाईम होऊन जाईल ना बाई ना. बोलवून घ्या ना लवकर ब्युटी पार्लरवालीले. हो वा, मी ना लावला ब्युटी पार्लरवालीले फोन, येतो म्हणे 4 वाजता येतो म्हणे. असं असं आता नवरींचा मेकअप करायला टाईम लागेल, आपलाही मेकअप करून मागा लागेल तिले, चांगलाच टाईम होऊन जाईल, तर थोडं लवकर बोलवायला पाहिजे होतं. हो ना हो, 4 वाजता बरोबर आहे ना, रिसेप्शनला आहे 7 वाजता. आई माय बाई, तुम्ही या कोणत्यात बसेल आहे का हो? मी तुम्हाला पुऱ्या घरात ढूंढू राहिली बाई ना, आणि काय खुसूर खुसूर करू राहिले तुम्ही, काय गोष्टी चालू आहे तुमच्यावाल्या? काही नाही बा, त्या अशीच गोष्ट करत होतो की एवढ्या मेहनतनं व्हिडिओ बनवतो पण आपल्या मित्रमैत्रिणी आपल्या चॅनलला सबस्क्राईबच नाही करत. तर आपल्या मित्रमैत्रिणीला म्हणत होती की बा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि एक चांगलीशी कमेंट करा. नाही ना हो, करतील ना, करतील ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब. थांब मी म्हणतो. काय बुवा चॅनलला पाहता आपण सबस्क्राईब नाही करत, करून द्या ना बा सबस्क्राईब. सबस्क्राईब करायचे कोणते पैसे थोडे लागतात, हां करून द्या ना सबस्क्राईब करून द्या. आणि ते घंटीचं बटन आहे तेही दाबून द्या. आम्ही ना व्हिडिओ टाकला की सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि पूर्ण पूर्ण व्हिडिओ पाहत जा गड्या, तुम्ही अर्धा व्हिडिओ पाहता ना अर्धा पाहतच नाही, पुरा पुरा व्हिडिओ पाहत जा ना. सविता तू तर म्हण काही आपल्या मित्रमैत्रिणीला, तू तर म्हण की सबस्क्राईब करा म्हणून. हो ना आत्या म्हणतो ना, तुम्ही ना म्हणलं काय मी ना म्हणलं काय, एकच गोष्ट आहे बाप्पा, तरी म्हणतो. काय राजीव अशानं चालते का? हां करून द्या ना आमच्या चॅनलला सबस्क्राईब, आम्ही लय मेहनतनं व्हिडिओ बनवतो, करून द्या ना आमच्या चॅनलला सबस्क्राईब. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग पुरा व्हिडिओ पहा. आत्या ताई काय म्हणून राहिली तुम्हाला? ताई तुम्ही काहीतरी म्हणणार होता ना आत्याला? नाही माबे काय म्हणणार होती हो मी? ताई तेच आपल्याला सोनं, ते गहणे आपले सोन्याचे मागा ना आत्याला.
आता मी काय म्हणत होती, आज रिसेप्शन आहे म्हटलं तर द्या ना मग ते सोन्याचे गहिने तुमच्याजवळचे आम्हाला घालायला. गहिने का सुप्रिया, तू चल माझ्यासोबत, देऊन देतो मी गहिने. आणि आपल्या कविताला बी देऊन देजो गहिने, तिच्यासाठी बी देतो. आणि तिला सांगून देजो रिसेप्शन संपल्यावर बरोबर गहिने पुरे माझ्याजवळ आणून देऊन देसान म्हणा. हो आत्या, द्या तर खरी, मी आणून देतो तुमच्याजवळ. मी घेईन सराईपासून जमा करीन आणि तुमच्याजवळ आणून देईन, द्या लवकर. हो माय बाई, देत आहे पण ध्यान ठेवसान नाही, पाडसान गिडसान नका. आत्या तुम्ही द्या तर खरी, द्या तर खरी, बरोबर ठेवतो आम्ही, आम्ही काही हारत गिरत नाही, बरोबर ठेवतो आम्ही, द्या. हा देतो. माय बाई, मी तर ऐकलंच होतं की माई सासूले खतरनाक आहे म्हणून, आज तर पाहुणे घेतलं. हां किती बोलते माय, किती बोलते माई सासू. हां थोडीशी गोष्ट होती ना एका ताटात जेवाची, किती बोलली माय माई सासू मला. माई आई तर मला कधीच अशी बोलली नाही, थोडंसं बी कधी बोलली नाही. हां आता किती बोलल्या बाई मला, किती बोलल्या. कविता, काय विचार करू राहिली तू, काय विचार करू राहिली? काही नाही बा ताई, काही नाही, अशीच आठवण येत होती घरची, आई बाबाची सराईची आठवण येत होती, तशीच विचार करत होती, काही असं काही विशेष नाही. हो माहीत आहे मला तू काय विचार करू राहिली तर माहीत आहे, मी बी या दोरमधून गुजरेला मला माहीत आहे. तू टेन्शन घेतलं ना तू ना, तुला आता बोलली तर तुला असं वाटलं बा की पहिलाच दिवस आहे आणि मला एवढे बोलणे खा लागले, अशी तू विचार करू राहिली ना? हो ताई, तोच विचार करत होती. काही नाही, आता अशीच बोलते आणि नंतर मग 5 मिनिटांनी डबल चांगली होऊन जाते. काही मनावर नको लावून घेत जाऊ, आम्हाला तर रोजच बोलते, आम्ही काही मनावर लावून नाही घेत, आम्हाला आदत झाली, तुला आदत होऊन जाईल. हो ना ताई, बरोबर आहे तुमचं, पण एवढं नाही बोलायला पाहिजे ना आत्यानं, छोटीशी तर गोष्ट होती, एवढं नव्हतं बोलायला पाहिजे. तुम्ही कशा काय सहन करून घेता काय माहीत बापा, माझ्याच्यानं तर नाही होत बसन. नाही वा, थोडंसं तर ऐकूनच घ्यायला लागते, मोठा माणूस आहे, जाऊ दे. हा मोठा माणूस आहे, मी बी मान्य करतो, पण एवढ्या छोट्याशा गोष्टीवर नव्हतं रागवायला पाहिजे. खूप रागवल्या, तू आईनं काय शिकवलं नसन तसं, खूप बोलल्या ना, खूप बोलल्या. जाऊ दे, ते अशाच बोलतात, बोलतात तर बोलतात, जाऊ दे. पाय ना आपल्याला चांगलंही पाहतात ना. हे पाय, आत्यानं त्यासाठी गहिने दिले म्हणे, कविताला देऊन देसान म्हणे, रिसेप्शनमध्ये घालायले. हे घे, त्यासाठी आत्यानं गहिने दिले, रिसेप्शनमध्ये घालायले, घालून घेजो. हो का ताई, माझ्यासाठी दिले का गहिने? दाखवा ना, दाखवा ना. हा ना, घे ना, पाय ना. मी काय म्हणून ती 4 वाजता येणार आहे म्हटलं ब्युटी पार्लरवाली, तर तयार राहशील. काऊन ताई ब्युटी पार्लरवाली काय नाही सांगितली? मला तर एकदम खास मेकअप येते, मीनच मेकअप केला असता स्वतःचा, तुमचाही करून दिला असता. तुम्हाला माहीत नाही का माझ्या ब्युटी पार्लर होतं ना, मला ब्युटी पार्लर येते ना. हो वा, माहीत आहे मला, पण मला असं वाटलं बाई आता 3-4 दिवस झाले लग्नाचं चालू आहे सर्व, म्हटलं थकली असेल तू, आणि मग काय बोलवून घेतली ब्युटी पार्लरवाली, तू स्वतःचाही करशील आमचाही करशील, वेळ लागेल तर म्हणून बोलवून घेतली बाहेरून ब्युटी पार्लरवाली. बरं ठीक आहे. ताई तुम्हाला एक गोष्ट विचारू का? हो ना बा, विचार ना, काय विचारायचं आहे? ताई मी काय म्हणत होती, माया घरून नाही आलं का कोणी, माझी आई बाबा कोणी आलं नाही का माझ्या घरून? आमच्या गावातले लोक कोणी आलं नाही का माझ्या माहेरून? नाही वा, शिदे ते हॉलवर येतील ना, हॉलवर येतील शिदे. हॉलवर येतील का? मी काय म्हणत होती ताई, रिसेप्शन झाल्यावर मग मला माझ्या आईबाबाची इथं जा लागेल ना, मग हॉलूनच जायचं का आईबाबासोबत माया? ते तर काही माहीत नाही बा, ते तर आत्यालाच माहीत आता काय करते काय म्हणते, तर पाहू ना आपण, येऊ दे ना आईबाबाला, येऊ दे तू यायला, मग पाहू ना. ठीक आहे ताई, द्या मग गहने. हो घे घे.
ताई, ते आत्या आल्या होत्या ना, तर आत्या बोलायला लागल्या तर मी बरोबर जेवलीच नाही. मला भूक लागलेली आहे, थोडंसं काही देता का जेवायला? मला खूपच भूक लागलेली आहे, माझं जेवणच नाही झालं बरोबर. हो, आणतो ना. काही फ्रूट आणू का जेवायला आणू? टरबूज आहे, टरबूज आताच कापलं, आणून देऊ का टरबूज? ताई, हो, थोडंसं जेवली होती मी, तर आता काही जेवण नका देऊ, फ्रूटच देऊन द्या, देऊन द्या, टरबूज देऊन द्या. बरं, हे घे गहिने घे, मी त्यासाठी टरबूज आणतो. आताच कापून ठेवलं मी ना, सरायला दिलं आणि बाकीचं उरलेलं फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आता तुला आणून देतो, थांब. मी तुला आणूनच देणार होती पण मला आठवणच नाही राहिली. आताच आली तेवढ्यात तर तेच गोष्टी चालू झाल्या तर आठवणच नाही राहिली. थांब, आणून देतो तुला. हा पाय, आता तू सून आहे या घरातली, आता असं मागायचं नाही, हां, लाजायचं नाही काहीच. आपल्याला भूक लागली तर कन कन जायचं किचनमध्ये, आपल्या हातानं घ्यायचं आणि खायचं. तुला मनाई नाही आहे काही खा प्यायची कायची, आपल्या घरात मनाई नाही आहे सुनाईले काही बी खायची, काही खा, कसंही खा, काही मनाई नाही आहे. जायचं, आपल्या हातानं घ्यायचं आणि खायचं काही वाटलं तर. हो ताई, हो.
दीपक, कॉंग्रॅच्युलेशन. हा, लग्न बी करून घेतलं. सराच्या पहिलेच लग्न केलं तू ना. तू म्हणे की सराच्या बादमध्ये लग्न करीन म्हणे मी. हा, लवकरच लग्न केलं लगे. हो बा, करून घेतलं. अभिनंदन, लग्नाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Congratulation. Thank you, thank you, thank you. मी काय म्हणतो विवेक, जेवण करून जाशील म्हटलं. हो रे, जेवण करून जाईन ना. तुला तर माहित आहे, आपण कोणत्याही पार्टीत गेलो की जेवण केल्याशिवाय येतो का? हा, जेवण करून जाईन ना. हा, बरं, येतो मग मी. हा हा, ये ये, जेवण करून जाशील. हो हो.
ताई, माझ्या घरचं नाही आलं का कोणी अजून? नाही ना वा, आलेले आहे ना, मला दिसले होते ना, तुझी आई गी सरे दिसले होते मला, वहिनी गिनी, शांता काकू. बस मंडपात नाही आहे, येतीन येतीन, स्टेजवर येतीन आता. कविता, कॉंग्रॅच्युलेशन. आल्या का वहिनी तुम्ही? बरं झालं आल्या. आई कुठे आहे आई? कविता आहे ना आई, आई बी आहे, दादा आहे, बाबा आहे, शांता काकू आहे, सरे आहे, आपल्या गावातले सरे सरे लोक आले. कुठं आहे वहिनी? स्टेजवर तर नाही आले मला भेटायला अजून? हां, येतील ना, भेटायला येतील ना तुम्हाला. बस खाली आहेत, मी पाठवतो. म्हटलं आम्ही आलो कॉंग्रॅच्युलेशन करायला तुम्हाला पहिले. येत आहे ना, आई आहे ना, तुमच्या सासूबाई संग बोलत आहे. मी काय म्हणतो वहिनी, आपल्या गावातले सगळेच लोक आले का? हो हो कविता, सर्व लोक आले.
चांदी की ढाल पर सोने का मोर, सोने का मोर.